तर आरोपींच्या आकाला वाचवण्यासाठी गृहमंत्री प्रयत्न करतायत असा आरोप Sanjay Raut केलाय.
आणि हे सत्यच आहे ना. आणि ह्या आरोपीच्या आकाला वाचवण्याचा प्रयत्न या राज्याचे गृहमंत्री काही काळ करत होते. जसं आज ते सातारच्या एका आकाला वाचवतायत किंवा अन्य काही लोकांना वाचवतायत. कुणाल कामराच्या स्टुडिओवर, हॅबिटेटवर ज्यांनी हल्ला केला आणि जे कुणाल कामराला ठार मारण्याच्या धमक्या देत आहेत त्यांनाही वाचवलं जात आहे. महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था याची अवस्था अत्यंत दारुण झालेली आहे. याचं कारण गृहमंत्री हताश, हतबल आणि गोंधळलेले आहेत.
त्या आरोपींचे कबुली जबाब समोर येत आहेत. हे कबुली जबाब जे आहेत ते देण्यात आलेले आहेत, कारण व्हिडिओ दाखवलेला आहे आवादा कंपनीला खंडणीसाठी फोन केल्याचा, त्यानंतर हे कबुली जबाब दिलेले आहेत. मात्र त्यानंतरही आपण पाहतोय की येत्या काळामध्ये आता या संदर्भात आकाचा पाय आणखीन खोलात आहे की नाही यावर मात्र आता राजकारण रंगतंय.